आपल्या सगळ्यांनाच आपल्या इंडियन आर्मीबद्दल प्रेम आहे, त्यांच्यासाठी काहीतरी करण्याची इच्छा आहे, पण ही मदत करावी कशी हा प्रश्न पडतो. आता आपल्यातलं प्रत्येक जण सीमेवर जाऊन लढू तर शकत नाही, पण आपल्या आर्मीला मदत करण्याचा आणखीन एक उपाय आहे, तो म्हणजे एन डी एफ अर्थात नॅशनल डिफेन्स फंड. सध्या व्हॉट्सअपवरती अनेक फेक मेसेजेस फिरतायत की तुम्हाला जर इंडियन आर्मीला मदत करायची असेल तर या वेबसाईटला डोनेशन द्या, त्या वेबसाईटवरती जा. पण यातल्या बहुतांश साईट्स या पूर्णपणे फेक आहेत. तुम्हाला जर आपल्या भारतीय सैन्याला मदत करायची असेल तर एन डी एफ अर्थात नॅशनल डिफेन्स फंड ही एकमेव ऑफिशियल वेबसाईट आहे. एकोणीसशे बासष्ट सालापासून असलेला एन डी एफ हा भारत सरकारचा एक खूप महत्त्वाचा उपक्रम आहे. याच्यामध्ये व्हॉलंटियर डोनेशन्स गोळा केले जातात, जे आपल्या आर्म फोर्सेसच्या मदतीसाठी वापरले जातात. जे सैनिक सीमेवर लढत असताना आपल्यासाठी शहीद झालेत त्यांच्या कुटुंबासाठी असो किंवा माजी सैनिकांच्या मुलांच्या शिक्षणासाठी असो, हे फंड्स मदत म्हणून वापरले जातात. हे फंड स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये कलेक्ट केले जातात आणि Reserve Bank of India through maintain केले जातात. एखादी व्यक्ती, संस्था किंवा कंपनी सुद्धा यासाठी डोनेशन करू शकते. मग हे डोनेशन करायचं कसं? तर त्यासाठी N D F dot G O V dot I N, P M India dot G O V dot I N किंवा W W W dot online S B I dot com या स्टेट बँकेच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन सुद्धा तुम्ही पेमेंट करू शकता. Income tax act nineteen sixty वनच्या सेक्शन एटी जी नुसार याला टॅक्स एक्झेम्पशन आहे. मित्रांनो, एन डी एफ हे आर्मीमधली लोकं, त्यांचं कुटुंब आणि स्पेशली त्यांची मुलं यासाठी प्रचंड प्रमाणात काम करते. Prime Minister Scholarship Scheme, S P G Family Welfare Scheme, Scheme for Purchase of Books and Reading Materials for Armed Forces ह्या आणि अशा अनेक गोष्टी एन डी एफला केलेल्या फंडिंगमधूनच चालतात. एन डी एफला वर्षभरात किती पैसे मिळाले किंवा ते कसे युटिलाइज केले गेले ही सगळी माहिती आपल्याला ऑनलाईन अवेलेबल असते. तुम्हालाही आर्मीसाठी डोनेशन करायची इच्छा असेल तर N D F dot G O V dot I N या वेबसाईटवर जा. त्यांचा one one zero eight four two three nine seven nine nine हा स्टेट बँकेतला अकाउंट नंबर आहे आणि S B I N zero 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 six nine one हा I F S C code आहे. तुम्हाला आणखीन काही डिटेल्स हवे असतील तर एन डी एफच्या अधिकृत वेबसाईटवर तुम्हाला ते मिळतील. आणि हे गव्हर्नमेंटचं एकमेव ऑफिशियल माध्यम आहे ज्याद्वारे तुम्ही सैनिकांना आर्थिक मदत करू शकता. त्यामुळे व्हॉट्सअपवर येणाऱ्या कोणत्याही फेक मेसेजेसना बळी पडू नका. आणि तुमचे कोणी मित्र किंवा नातेवाईक असतील ज्यांना तुमच्यासारखंच आर्मीबद्दल मनापासून प्रेम आहे आणि त्यांच्यासाठी काहीतरी करण्याची इच्छा आहे, तर त्यांना आपला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.